किळवणपाडा गावातील ऊसाच्या शेतात बिबट्याचे पिल्लू आढळले, परिसरात भीतीचे वातावरण. नवापूर तालुक्यातील किळवणपाडा गावात ऊसाच्या शेतात बिबट्याचे पिल्लू आढळल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष तथा शेतकरी जालमसिंग गावित यांच्या शेतातील दाट ऊस पित्रामध्ये हे बिबट्याचे पिल्लू आढळून आले. जालमसिंग गावित हे नेहमीप्रमाणे शेतात शेतीची कामे करत असताना ऊसाच्या मळ्यात संशयास्पद हालचाल जाणवली. जवळ जाऊन पाहिले असता बिबट्याचे पिल्लू दिसून आले. त्यांनी तात्काळ ही माहिती ग्रामस्थांना दिली. घटनेची बातमी पसरताच किळवणपाडा गावासह परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचे पिल्लू आढळल्यामुळे परिसरात मादी बिबट किंवा मोठ्या बिबट्याचा वावर असण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतात काम करणारे शेतकरी व शेतमजूर विशेषतः चिंतेत आहेत. शेतकरी सुरेश गावित यांनी सांगितले की रात्री बिबट्या मोठ्या आवाजात गुरगुरत असल्याचे ऐकू आले असून दोन कोंबड्याही बिबट्याने उचलून नेल्याची घटना घडली आहे. दरम्यान या भागात बिबट्याच्या हालचालींबाबत यापूर्वीही नवापूर वनविभागाला माहिती देण्यात आली होती. मात्र अद्याप प्रभावी उपाययोजना झालेल्या नसल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. वनविभागाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी करावी, बिबट्याच्या पिल्लाचा सुरक्षित बंदोबस्त करावा, तसेच परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी शेतकरी जालमसिंग गावित व ग्रामस्थांनी केली आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी वनविभागाने त्वरित ठोस व प्रभावी पावले उचलावीत अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
काल सकाळी 10 वाजेच्या सुमारास ऊस तोडणारे ऊस तोडत असताना बिबट्या एका आंबाच्या झाडाखाली दोन पिल्लांसहित बसून होता. त्याला बघितल्यावर मग जे ऊस कामगार होते ते शहरावर पळत होते आणि एकाने आग लावून दिली. मग छोटा जो लहान बछडा होता त्याला चटके लागल्यावर मग तो वाघ फार जोरजोराने ओरडत होता. त्याच्यानंतर मग सगळे मजूर पळून गेले आणि सगळे किळवणपाडा, करंजी खुर्द गावातले लोक गोळा झाले. तोपर्यंत बिबट्या पसार झालेला होता, पण दोन पिल्लो झाडाच्या खाली बसून होते. <clears throat> त्याच्यानंतर तो बिबट्या पळून गेल्यानंतर परत आला आणि त्या दोघे पिल्लांना जंगलामध्ये घेऊन गेला. परत रात्री शेतकरी पाणी शेतामध्ये सोडत असताना रात्री 1 वाजेला रात्री लाईट येते, 9पर्यंत पहाटेपर्यंत लाईट असते. शेतकरी पाणी सोडत असताना रात्री फार किंकाळ्या आवाज देत होता आणि शेतकरी फार या परिसरामध्ये भयभीत झालेला आहे. आम्ही गेल्या वर्षी आरएफओंना प्रत्यक्ष मी तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून माझं पण पत्र दिलं होतं आणि माझ्या पत्राचं आमदार साहेबांना दिलं. ते पत्र परत आमदार साहेबांनी पण पत्र आरएफओला दिलं आणि मी आपला जो पवार साहेब आहे त्या नंदुरबारला, त्या पवार साहेबांना प्रत्यक्ष फोनवर पण बोललो होतो आणि 2-3 महिन्यानंतर माझ्या घरी आले आणि माझ्या घराच्या आजूबाजूला कॅमेरे लावून निघून गेले होते. म्हणजे या अशा फॉरेस्टवाल्यांचा भोगळ कारभारामुळे आमच्या शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. बकऱ्या, कोंबड्या आणि कुत्र्यांना दररोज घेऊन जातो आहे. काल आज पण सकाळी पहाटे 5 वाजेच्या सुमारास दोन कोंबडे हा बिबट्या घेऊन गेला आणि एखाद्या वेळेस जीवितहानीची पण शक्यता आहे. तर माझी एकच विनंती या फॉरेस्टवाल्यांना आहे की या बिबट्यांचा बंदोबस्त कुठेतरी करावा, जेणेकरून शेतकऱ्यांचा नुकसान होणार नाही. आणि MSEBच्या संदर्भात एक विनंती करतो की एक्झिक्युटिव्ह साहेबांनी किंवा जे असेल किंवा AC साहेबांनी, तर दिवसा जर शेतकऱ्यांना या परिसरमध्ये लाईट, एजीची लाईट दिली तर फार. MSEBच्या बाबतीमध्ये बोलतो, जे AC साहेब आहे, कार्यकारी अभियंता साहेब आहे, यांना मी एक शेतकरी म्हणून विनंती करतो की खेकडा फीडर आहे जो आहे एजीचा, तर त्यांनी या साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांचा विचार करून दिवसा जर लाईट दिली तर फार म्हणजे चांगलं राहणार आहे, कारण बिबट्या आणि वाघ पण आहे. मी म्हणजे अंदाजे नाही सांगत आहे की या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, पाणी रात्री जे पाण्याची पाळी, म्हणजे पाणी सोडायला शेतावर येतात त्यांना माहिती आहे बिबटे किती आहे, वाघ किती आहे आणि काय हे धुमाकूळ घालतात ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने तहसीलदार साहेबांना बी विनंती करतो की साहेबांनी आपल्या स्तरावरून संबंधित डिपार्टमेंटला सूचना करावी की पिंजरे वगैरे लावून की कॅमेरे लावून या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना जो बिबट्या आहे त्याच्या बिबट्या आणि वाघपासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळेल. याच्यासाठी तहसीलदार साहेबांनी संबंधित डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करून किंवा फोनाद्वारे किंवा यांची बैठक वगैरे घेऊन तर यांना संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून कॅमेरे लावून आणि त्या ज्या ठिकाणी बिबट्या वाघ असेल त्या ठिकाणी पिंजरे ठेवून यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून शेतकरी भयभीत झालेला आहे. तर शेतकऱ्यांना अडचणी आहे ते समजून त्यांनी काय यांचा व्यवस्था बंदोबस्त करावा ही विनंती.
वाघ पाय वाळूने पासे खूप બધે આવાજ કોઈ પાસે આમ બેટરી પાડો પાછી પાછી નીંગ પાછી એનો પાસે અહીં બી ગયો પાસે મામા પાય વાળીને ઠાકર બોય રહ્યો આગ વાળીને બસ.